ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे बाल बाल बचावल्या. त्यांना सभेसाठी न्यायला आलेलं हेलिकॉप्टर लँड होताना जमिनीवर कोसळलं. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना बारामतीच्या सभेसाठी घ्यायला आलेले हेलिकॉप्टर रायगड जिल्ह्यातील महाड येथे क्रॅश झालं. अपघाताच्या वेळी सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या, त्यामुळे मोठा अनर्थ टळला आणि सुषमा अंधारे या अपघातातून बाल बाल बचावले आहेत. सुषमा अंधारे गुरुवारी महाड येथे सभेसाठी आल्या होत्या. या ठिकाणची सभा आटपून त्या आज सकाळी बारामतीमध्ये होणाऱ्या महिला मेळाव्यासाठी निघाल्या होत्या. सुषमा अंधारे आणि त्यांचा भाऊ या हेलिकॉप्टरमधून प्रवास करणार होते, पण हा प्रवास करण्यापूर्वीच त्यांना न्यायला आलेले हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची घटना घडली. हे हेलिकॉप्टर लँड होतानाच जमिनीवर कोसळलं आणि या हेलिकॉप्टरचे तुकडे झाले. हे पाहून सुषमा अंधारे काही क्षण स्तब्ध झाल्या. पायलटने हेलिकॉप्टर लँड करतानाच एक मोठा आवाज झाला आणि हेलिकॉप्टर जमिनीवर कोसळलं. ही घटना कशामुळे घडली याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही, पण या घटनेमध्ये हेलिकॉप्टरचे फार मोठे नुकसान झाले आहे. तथापि पायलट आणि त्याचा असिस्टंट सुखरूप आहे. दरम्यान सुषमा अंधारे यांनी सोशल मीडियावरून त्या सुखरूप असल्याचं सांगितलं आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.